पंढरपूरमध्ये पावसाची दमदार एन्ट्री – शहरात मुसळधार सरींनी केली हजेरी. पंढरपूर, 1 ऑक्टोबर. 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाने आज पंढरपूरमध्ये दमदार पुनरागमन केले. सकाळपासूनच आकाशात पसरलेल्या काळ्या ढगांनी वातावरणात गूढता आणली होती आणि अखेर दुपारी 4च्या सुमारास पावसाने मुसळधार सरींसह शहरात जोरदार हजेरी लावली. या पावसामुळे तापमानात घट होऊन वातावरण आल्हाददायक झाले आहे. शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण असून पावसामुळे उशिराच्या पिकांना जीवदान मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. शहरातील अनेक भागात पावसाचे साठलेले पाणी आणि वाहतुकीवर थोडासा परिणाम दिसून येत आहे. हवामान विभागाने अजून काही तास पावसाची शक्यता वर्तवली असून नागरिकांनी आवश्यक ती काळजी घ्यावी असा इशाराही देण्यात आला आहे. पंढरपूरकरांसाठी ही एक दिलासादायक बातमी ठरत आहे. विशेषतः उन्हाच्या झळा आणि उकाड्यानंतर या पावसाने सर्वांनाच हायसं वाटलं आहे.